ताई नमस्कार. कोणतीही व्यक्ती राजकारणात असू देत किंवा समाजकारणात असू देत, त्या व्यक्तीच्या अंगामध्ये मूलतः लोकहिताची तळमळ असावी लागते आणि खरं तर आज तुम्ही ती दाखवून देताय. तुमच्या कुटुंबावरती एवढा मोठा आघात झालाय, संकट आलंय आणि तरीसुद्धा केवळ लोकांच्या हितासाठी म्हणून तुम्ही बाहेर पडला. तुमच्या काय नेमक्या भावना आहेत?
मुळात म्हणजे मी खूप स्वतःला नशीबवान समजते की मी भोसले ज्या घराण्यात म्हणजे मी सून म्हणून आले. मुळातच सगळ्यांना आमच्या मम्मी आता देवाघरी गेलेल्या आहेत, त्यांनाही येत आता, पण त्या जायच्या अगोदर त्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या, थोडासा पर्सनल विषय, तर त्या मला म्हणत होत्या, रोज विचारायच्या, आपलं काम झालं का सगळं, आपलं काम झालं का सगळं. म्हणजे तिथं सुद्धा त्या आस्थेनं चौकशी करायची. मुळात त्यांना समाजसेवेची आवड होती. अगदी आमच्या कॉलनीमध्ये सुद्धा काही कार्यक्रम असेल तर प्रत्येक वेळी त्यांचा पुढाकार असायचा. म्हणजे तोच वारसा हळूहळू हळू आमच्यात तो ॲटोमॅटिक आलेला आहे. म्हणजे मुळात मम्मींची ती शिकवण होती, ह्यांना समाजकार्याची आवड आहे आणि ते हळूहळू आमच्यात सुद्धा ते ॲटोमॅटिक भिनलेलं आहे.
हो गुरुजी या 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 म्हटलं, सावकाश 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 या.
महेश.
हो तिथंच आहे.
अहो वेळ लागेल जरा, मी फोन करतो.
त्यांनी बसून घ्यावे. तर जो आपला परिसर आहे शाहूनगर, या प्रभागात हेमलता सागर भोसले या आपल्या उमेदवार आहेत भाजप या पक्षातर्फे आणि यांचं चिन्ह आहे कमळ आणि दुसरे उमेदवार आहेत सुशांत महाजन, यांचं चिन्ह आहे कमळ. तर सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की या प्रभागाचा जर आपला विकास करायचा असेल, कुठंतरी आपल्याला या प्रभागाबद्दल काहीतरी आपल्याला साध्य करायचं असेल तर श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले व या प्रभागाबद्दल विशेष लक्ष येते मान्य श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या पाठीमागे आपल्याला कुठंतरी आपल्याला पाय रोवून भक्कमपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. तरी जो आपला प्रभाग आहे त्याची सुधारणा करण्यासाठी हेमलता सागर भोसले यांच्या पाठीशी आपण सर्व माता भगिनी महिला या खंबीरपणे जर उभ्या राहिल्या तर आपण कुठंतरी विकासाचं एक महामेरू या प्रभागात आपण उभा करू. तरी जी आपली साई कॉलनी आहे ती पहिल्यापासून अगदी सागर भोसले सरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे, तशीच यापुढेही उभे राहावी ही आपल्याला सर्व माता भगिनींना कळकळीची नम्र विनंती आहे. तरी यात कुठेही काही कमी पडू नये आपण सर्वांनी, याची सर्वांनी विशेष लक्ष घ्यावे. एवढे माझे दोन शब्द बोलतो आणि थांबतो.
सरांचं काम आपण गेले 4-5 वर्ष पाहत आलेलो आहोत. म्हणजे ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिर असतील, CCTV कॅमेऱ्याचा उपक्रम असेल, असे काही सुंदर असे उपक्रम त्यांनी गेले 4-5 वर्ष राबवत आहेत. तरी सौ हेमलता सागर भोसले यांना प्रचंड मतांनी विजयी करा हेच आपल्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे आणि आपण सगळ्यांनी ती अपेक्षा त्यांची पूर्ण करायची आहे. धन्यवाद.
ह्या शाहूनगरामध्ये साई कॉलनीमध्ये सगळे माता बंधू भगिनी आप्त मित्र आपण सगळे इथं कसं आहोत, एक ग्रामीण प्रदेशातल्या मंडळीसारखं आपण आहोत. तसं सगळ्यांनी आपण त्या ताईंना प्रचंड बहुमतानी आपण निवडून आणावं म्हणताल, माझी हेच एक कृपा आहे. त्याबद्दल मला अजून जास्त काही बोलता येत नाही. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आपल्या सागरदादा आणि हेमाताई यांनी आपल्या शाहूनगरमध्ये काय काय कामं केलेत हे आम्ही आता तुम्हाला सांगणार नाही, कारण की प्रत्येकाने त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे ते वेगळी सांगायची आवश्यकता नाही. आणि आपण हा आणि महत्त्वाचं म्हणजे इथे जे तुम्ही सगळे आले कॉर्नर सभेला एवढी उपस्थिती अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे पहिल्यांदा इकडच्या तुमच्या शाहूनगर साई कॉलनीतल्या सगळ्या भगिनींना प्रथमतः अभिनंदन आहे. आणि आता सांगायची महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे फार थोडा वेळ आहे, त्यामुळे तेवढ्या जास्त थोड्या वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपलं काम आधी पोहोचलेलं आहे, फक्त आता चेहरा पोहोचवायचा आहे. त्यामुळे आपण हे फक्त चेहरा पोहोचवण्याचं आपण काम इथे करतोय. तर दादाचा जो 4 वर्षापूर्वी त्यांनी जो काही कामाचा झंझावात केलेला आहे, त्यांनी काही सांगितलं नाही, त्यांच्याकडे काही पद नव्हतं. पद नसताना जर का एखादा माणूस तुमच्यासाठी एवढ्या सुविधा उपलब्ध करून देतोय, कारण की जे आणि पद, पैसा आणि प्रतिष्ठा ह्या 3 गोष्टी असल्या की माणसाला खूप चांगल्या प्रकारे काम करता येतं. आणि त्या 3 गोष्टी आणि महत्त्वाचं त्याच्या मागे जो काही आपला हेतू आहे की आपल्याला आपल्या शाहूनगरचा विकास करायचा आहे. त्रिशंकू आहे, त्या घराला कोणीही मालक नव्हतं.
जर का तुम्ही मालक तुम्ही उपलब्ध करून दिला तर तो मालक तुम्हाला चांगल्या प्रकारे सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहे. आणि ते राजकारणात येण्याचं कारण म्हणजे की समाजभान पाहिजे माणसाला. मी ह्या समाजाचा घटक आहे, ह्या समाजासाठी मला काहीतरी करायचंय. माझा उद्धार त्यांचा झालेला आहे ऑलरेडी. त्यांची सगळे आनंद ट्रेडिंग कंपनी आहे किंवा बाकीचं जे काही आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्या हेतूने ते काही आलेले नाही. तर मग मी समाजाचा घटक आहे आणि मला समाजासाठी काहीतरी करायचंय म्हणून दादा आणि आमची हेमा, बरं हे सगळे काय क्वालिफाईड लोक आहेत.
माझ्या बंधू भगिनींनो आणि सागर सर आणि मॅडम, मी जास्त काही बोलणार नाही, पण मला वाटतं की आम्ही जे सगळे आहे ते तुमच्या पाठीमागे हमेशा राहणारे आहे आणि आम्ही तुम्हाला बहुमताने निवडून देऊ, एवढीच माझी.
सांगितलं, खूप छान इथं प्रचार सभा घेतलेली आहे. म्हणजे मला अपेक्षित नव्हतं, परंतु इथं सगळ्यांना बसायला जागा पुरेना, इतके जण. खूप छान तुम्ही केलं, त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा मनापासून तुमचा सगळ्यांचा आभार मानते. खरं तर आता येत्या 2 तारखेला आपलं मतदान आहे, मंगळवारी, बरोबर? तेव्हा सगळ्यांनी घरातून बाहेर यायचं आहे, आपल्या मैत्रिणींना, शेजाऱ्यांना काढायचं. सगळ्यात महत्त्वाचं, पुण्या मुंबईला आपल्या घरातली मुलं आहेत किंवा सुनबाई कोण आहेत, सगळ्या नातेवाईक आहेत जे इथं ज्यांचं इथं मतदान, त्यांना सुद्धा बोलवून घ्या. आणि मतदानाचा अधिकार प्रत्येकानं आपला हक्क बजावला पाहिजे.
शाहूनगरमध्ये आपण सगळ्यांनी मिळून मध्ये CCTV बसवले का नाही? हो का नाही? मी एकट्यानं बसवले नाही. त्या ठिकाणी आमच्या समरजितनं पैसे दिले होते, कॉलनीतनं भोसले मामानी पैसे दिले होते, काही जणांची नावं चुकून राहतील, पण बऱ्यापैकी सगळ्यांनी प्रत्येकानं ताकदीनुसार पैसे दिले होते. त्यामुळे ते CCTV काय बसवले, मी एकट्यानं बसवले का नाही? म्हणजे याचा अर्थ आपल्या सगळ्यांनी मिळून आपण या शाहूनगरसाठी झटलेलो याच्या अगोदर. आता फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्या शाहूनगरमधून आपल्याला दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून दोन उमेदवार दिलेले आहेत. एक आपली हेमाताई आणि एक आहे ते सुशांत महाजन म्हणून, आणि नगराध्यक्ष पदाला जे आहे ते अमोल मोहिते म्हणून दिलेले. लक्षात घ्या की या सातारा शहरामध्ये फक्त आपले शिवेंद्र राजे असतील किंवा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील, हे दोनच राजे आहेत की ज्यांच्याकडे आपण जाऊ शकतो आणि आपल्या व्यथा त्या ठिकाणी मांडू शकतो. त्यामुळं आपल्याला या दोघांनी आम्हाला प्रतिनिधित्व करण्याची जी थोडक्यात संमती दर्शवली किंवा त्यांनी जी उमेदवारी दिली, त्यामुळं सगळ्यांच्याकडून अशा अपेक्षा करतो की या दोघांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून.